नमस्कार मित्रांनो, Jara Hatke स्टोरीमध्ये आज आपण बोलणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यात एका अशा राजकीय लढतीबद्दल जिथे आई एका पक्षात तर मुलगा दुसऱ्याच पक्षात आणि मित्रपक्ष शत्रू बनले. होय, अकोला तालुक्यात सुरू झालाय एक भन्नाट राजकीय नाटक, ज्याची सुरुवात झाली एका प्रवेशाने, पण त्याचे परिणाम जिल्हाभर जाणवणार आहेत. या सगळ्या घडामोडींचं नाव आहे भांगरे विरुद्ध लहामटे विरुद्ध पिचड, अकोल्याची तिरंगी कुरघोडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या की महाराष्ट्रात आयराम गैराम राजकारणाचा मोसम सुरू होतो आणि यावेळी पहिला झेंडा फडकवलाय rashtravadi congress म्हणजे शरद पवार गटाच्या नेत्या सुनीता भांगरे यांनी. सुनीता भांगरे यांनी आपल्या काही समर्थकांसह थेट भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे भाजपाला फायद्यापेक्षा जास्त आनंद झाला तो पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील गटाला, कारण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अखेर त्यांना योग्य उमेदवार सापडलाय. पण या प्रवेशाने एकाच वेळी अनेक समीकरणं ढवळून निघाली, कारण सुनीता भांगरे यांचा मुलगा अमित भांगरे हे अजूनही rashtravadi शरद पवार युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. म्हणजे आई भाजपमध्ये आणि मुलगा rashtravadi. राजकारणात विरोधकांशी लढणं सोपं असतं, पण घरातच विरोधक असतील तर समीकरणं अजून अवघड होतात. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद यावेळी अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी राखीव आहे. सुनीता भांगरे या त्या प्रवर्गातील आहे. शिवाय त्या 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिले, त्यामुळे तुमचं नाव अध्यक्षपदाच्या स्पर्धेत प्रबळ दावेदार म्हणून चर्चेत आलंय. मात्र त्यांचा भाजप प्रवेश म्हणजे फक्त पक्ष बदल नाही, तो आहे एक राजकीय संदेश. कारण भांगरे कुटुंबाचे विखे पाटील परिवाराशी जुने आणि जिव्हाळ्याचे संबंध, म्हणून आरक्षण जाहीर होताच त्यांच्या प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. आता या चर्चांना प्रत्यक्ष रूप आलंय. अकोल्याचं राजकारण गेली 3 दशकं मधुकरराव चिपड आणि दिवंगत अशोक भांगरे यांच्यातील संघर्षाने आकार घेत आलाय. आता त्यात नव्या पिढीचा तिसरा खेळाडू आलाय, आमदार डॉक्टर किरण लहामटे, जो rashtravadi congress अजित पवार गटाचा चेहरा आहे. म्हणजे आता समीकरण झालंय पिचड, भांगरे आणि लहामटे, एक राजकीय त्रिकोण जो अकोल्याचा प्रत्येक गावाचा चर्चेचा विषय ठरला. गेल्या विधानसभा निवडणुकीत अमित भांगरे, किरण लहामटे आणि वैभव पिचड अशी तिरंगीत लढत झाली होती आणि आता जिल्हा परिषद निवडणुकीत पुन्हा तेच तिन्ही घराणे वेगवेगळ्या बाजूने मैदानात उतरणार. यावेळी फक्त फरक एवढाच आहे की लढाई थेट नाही, पण अध्यक्षपदाच्या खुर्चीभोवती फिरणारी आहे. डॉक्टर किरण लहामटे यांनी जाहीरपणे सांगितलं की अध्यक्ष rashtravadi अजित पवार गटाचाच होईल आणि तो अकोल्याचाच असेल. त्यामुळे त्यांच्या पत्नी पुष्पा लहामटे यांचं नाव या पदासाठी जोरात चर्चेत आहे. मात्र राज्यातील महायुती असली तरी अकोल्यात लहामटे यांची भूमिका एकलाचा रोल आहे अशीच असते. त्यामुळे सुनीता भांगरे यांच्या वाटेत काय घालणं हा त्यांचा थेट राजकीय प्रयत्न असू शकतो.
दुसऱ्या बाजूला भाजपचे माजी आमदार वैभव पिचड हे या पदाकडे डोळे लावले. त्यांची कन्या डॉक्टर मधुरा हिचे नाव चर्चेत आहे, पण विखे गटाचा झुकाव सुनीता भांगरेकडे असल्याचं दिसतंय. म्हणून पिचड गटाला यावेळी थोडं मागं हटावं लागू शकतं. पण प्रश्न एवढाच, त्यांचे कार्यकर्ते ही बाब मान्य करतील का, की पिचड गट पुन्हा वेगळा मार्ग निवडेल? अकोल्यातील आदिवासी भागात भांगरे आणि पिचड गट आता एकत्र येण्याच्या प्रयत्नात आहे. मात्र गाव पातळीवर दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांचे मनोमिलन होईल का, ही मोठी शंका आहे. कारण अकोल्याचं राजकारण हे फक्त पक्षाच्या चिन्हावर नाही, तर घराण्याच्या वर्चस्वावर चालतं. आता या तिन्ही घराण्यांच्या महत्वाकांक्षा, अध्यक्षपदाचं आरक्षण आणि कार्यकर्त्यांमधील गटबाजी यामुळे यावेळी जिल्हा परिषद निवडणूक थेट विधानसभा पातळीवरचा रिहर्सल बॅटल ठरणार आहे. एकीकडे आई भाजपमध्ये, मुलगा rashtravadi, विखे गट एका बाजूला, लहामटे स्वबळावर आणि पिचड तिसऱ्याच दिशेने, अशी पंचकोनी राजकीय रंगभूमी तयार झाली आहे. या खेळात कोण कोणाचा मित्र आणि कोण कोणाचा शत्रू हे दर आठवड्याला बदलणार असं दिसतोय. भाजपाला सुनीत भांगरे मिळाल्या, पण त्यांचं घरचं समीकरण तुटलं. लहामटे गटाला आपला दबदबा दाखवायचाय आणि पिचड गट आपली प्रतिष्ठा वाचवण्याच्या प्रयत्नात आहे. अकोला तालुक्यातील ही निवडणूक फक्त जिल्हा परिषदेसाठी नसेल, ती ठरणार आहे घराणेशाही महत्वाकांक्षा आणि सत्तेच्या संघर्षाचा खुला महोत्सव. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अकोल्यात यावेळी अध्यक्षपद कोणाच्या हाती जाणार? आईच्या बाजूने भाजपची चाल वरचढ ठरणार का, की मुलगा अमित भांगरे आपल्या rashtravadi झेंड्याने मैदान राखणार? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच Jara Hatke राजकीय गोष्टींसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.